रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी अध्यक्ष भाजपा जैन प्रकोष्ठ ठाणे शहर जिल्हा राकेशजी कुंदनमल जैन तसेच सरचिटणीस भाजपा जैन प्रकोष्ठ ठाणे शहर जिल्हा सौ प्रमिला राकेश जैन यांच्या भाजपा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. हे जनसंपर्क कार्यालय लोढा सिग्नेट ए पाचशे एकतीस, फिफ्थ फ्लोअर, कोलशेत, ठाणे येथे आहे. या कार्यालयाचे उद्घाटन आमदार संजयजी केळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी खासदार संजीवजी नाईक, कोकण पदवीधर आमदार निरंजनजी डावखरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष भाजपा संजयजी वाघुले, महाराष्ट्र प्रदेश सचिव संदीपजी लेले, तसेच हेमंतजी म्हात्रे, ओवळा माजिवडा मंडल अध्यक्ष सूरज दळवी, युवा मोर्चा अध्यक्ष जितू मढवी, सचिन शिंगारे, महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील, अनुराधा रोडे, हास्य परिवार लोढा, महेश पंड्याम, रविसर योगा ग्रुप, रॉकिंग ग्रुप कोकण कट्टा, दुर्गा शक्ती महिला ग्रुप, मुजुमदारजी परेकरजी, ममता मेहता, दिलीप शहा, मणिलाल सत्रा, जैन प्रकोष्ठ ग्रुप, विभावरीताई, नयन ठक्कर, पवन महेश्वरी, डॉक्टर विजय सेवक, ॲडव्होकेट अमृता कवळे, ॲडव्होकेट पंकज कवळे, signet P M C group, Ankush Garg, Anup Kumar, Gujarati group, Jain group, Birsa Munda शाखा, लोधा अमारा संघ परिवार, श्याम परिवार, हनुमान चालिसा समिती अशा अनेक मान्यवरांनी भाजपा जनसंपर्क कार्यालयाला भेट दिली व राकेशजी जैन यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
लोढा अमारा विभागाच्या कार्यालयाचं उद्घाटन आमच्या राकेश जैन यांच्या पुढाकाराने इथल्या सर्व आमची जी टीम आहे, ब- प्रचंड ॲक्टिव्ह टीम आहे, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने झालं. आमचे अध्यक्ष वाघुलेजी, लेलेजी, सर्व या ठिकाणचे आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे हा सगळा भाग जो आहे हा जरी या ठिकाणी लोक नव्याने राहायला आलेले असले तरी अनेक समस्या पण आहेत, अनेक प्रश्न आहेत, अनेक त्यांना नोंदणीपासून त्या आधार कार्ड देण्यापर्यंतची कामं पण आहेत. पण आम्ही समर्थपणे या ठिकाणी ती लोढा अमारामध्ये हा- हाताळत असतो. आजूबाजूच्या परिसरातल्याही लोकांना या कार्यालयाच्या माध्यमातून अनेक उपक्रम आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण निश्चितपणे आम्हाला करता येणार आहे. मी याच्याबद्दल राकेश अ, जैन यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी हे कार्यालय हे प्रत्येकाला हवं असं वाटेल अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करावं. भारतीय जनता पार्टी अशाच पद्धतीने काम करते. हे कार्यालय एक मंदिर रूपी समाज मंदिर अशा पद्धतीने काम करते की कुठल्याही घटकाला अडीअडचणीला धावून जाणारं असं याचं नाव होईल याच्याबद्दल विश्वास वाटतो. पुन्हा मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अ, नमस्कार. मी प्रथमतः राकेश जैन साहेबांना त्यांच्या या नवीन कार्यालयाच्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना बधाई आहे. एक चांगल्या कार्यकर्त्याला एक चांगलं पद मिळाल्यानंतर पक्ष कसा पुढा मोठा होतो हे उदाहरण म्हणजे राकेशजी आहेत. आणि आम्हाला सर्वांना आनंद आहे की जैन प्रकोष्ठची पूर्ण जबाबदारी त्यांनी घेतल्यानंतर फक्त समाज नाही, जात नाही, तर इतर सर्व समाजातील लोकांना एकत्र घेऊन जाण्याचं काम राकेशजी करतायत. आमच्याकडून त्यांना शुभेच्छा आहे. मागच्या अनेक वर्षामध्ये त्यांनी इथल्या लोकांची खूप चांगली सेवा केलेली आहे. जात, धर्म, पंथ, भाषा, वर्ण, वर्ग याच्या पुढे जाऊन माणुसकीची सेवा करणारे म्हणजे राकेशजी जैन असं त्यांचं कार्य आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्याकडून भविष्यामध्ये अजून चांगली कार्य घडत राहो अशी त्यांना शुभेच्छा. आणि या कार्यालयामध्ये येणारा प्रत्येक माणूस हा त्याच्या अडचणी घेऊन येईल, परंतु जाताना त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन, उपाय घेऊन जाईल असं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आज राकेश जैन यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय आमदार संजयजी केळकर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी घोडबंदर मंडळातले सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्येष्ठ नगरसेवक संदीपजी लेले या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या राकेश जैन यांच्या कार्यालयातनं एक चांगली कामं लोढा आमारा आणि कोलशेत भागातील होतील. अनेक समस्या या भागामध्ये आहेत, मग त्या ठिकाणी वाहतूक समस्या असेल, पाणी समस्या असेल, या कार्यालयाच्या माध्यमातून मतदार नोंदणी अभियान, या ठिकाणी घरेलू कामगारांची नोंदणी अभियान आणि अनेक समस्या या कार्यालयातनं सोडवल्या जातील, एवढीच शुभेच्छा राकेश जैन यांना या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी केळकर साहेबांच्या आज या ठिकाणी केळकर साहेबांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आमचे अतिशय सक्रिय कार्यकर्ते राकेशजी जैन, जे लोढा आमारा आणि कोलशेत परिसरात खूप कार्यरत आहेत आणि सतत लोढा आमारामध्ये काय ना काय कार्य चालूच असतं आणि त्यांनी आज या ठिकाणी कार्यालय उघडलंय. अजून लोढा आमाराच्या बाहेर आता ते पडलेले आहेत आणि त्यामुळे उरलेल्या कोलशेत परिसरात देखील ते कार्य करतील. आमाराच्या आता जेवढी लोकसंख्या आहे ती त्यांना बाहेर पडायला वेळ लागला, वेळ मिळत नव्हता, पण आता ते बाहेरही आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या सेवेचा लाभ आमारा आणि बाहेरील परिसरातील लोकांना मिळेल अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तर राकेशजींना खूप खूप शुभेच्छा की आज लोधा आमारा असेल किंवा आमाराच्या आजूबाजूचा जो परिसर असेल या सर्व परिसरासाठी आज भारतीय जनता पार्टीचं एक कार्यालय राकेशजींच्या माध्यमातून इथं उपलब्ध झालेलं आहे. खरं पाहता गेल्या दोन वर्षापासनं जर राकेशजींची इथे खरंच मेहनत पा पाहिली तर भारतीय जनता पार्टीसाठी असेल किंवा इतर सर्व रहिवाशांसाठी असेल, मग ते नवीन वोटरची नावं टाकण्यापासून असेल तर आधार कार्ड कॅम्प असतील, तर विविध ज्या अडचणी इथे नवीन रहिवाशांना येतात त्या सर्व माध्यमातनं राकेशजीं तत्परतेने उभे राहतात आणि या लोधा अमारा असेल किंवा लोधा अमाराच्या बाहेरची जी परिसरातली नागरिक असतील, सोसायटी वर्ग चांगल्या पद्धतीने आज भारतीय जनता पार्टीशी जोडलेला आहे. माननीय संजयजी केळकर साहेब आमदार यांची तर साथ यांना दरवेळी लाभलेलीच आहे आणि आप आमचे ठाणे शहर अध्यक्ष असतील वाघुले साहेब, लेले साहेब, या सर्वांची साथ आज राकेशजींना लाभलेली आहे. तसेच आता पदवीधर मतदारसंघासाठी निरंजन डावखरे जे उभे होते त्यावेळेस देखील राकेशजींचं योगदान हा फार मोलाचं होतं, कारण की सोसायटी वर्गामध्ये सर्वात जास्त शिक्षित लोक इथे राहतात. पदवीधर मतदारसंघामधनं जास्तीत जास्त नोंदणी करून आणि इथून जास्तीत जास्त मतदान करून देखील त्यांनी आपल्या पक्षासाठी जो हातभार लावलेला आहे तो खरोखर हे करण्यात योग्य कार्य त्यांचं चाललेलं आहे. मी भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष या नात्याने यांना पुढील वाटचालीसाठी अशाच शुभेच्छा देतो. तसेच आज फक्त लोधा अमारापुरतं सीमित न राहता आजूबाजूच्या परिसरात देखील आपण असंच कार्य करत राहावं ही सदिच्छा आपल्याला. धन्यवाद.
सर्वप्रथम राकेशजी जैन यांना त्यांच्या नवीन कार्यालयानिमित्त खूप खूप शुभेच्छा. राकेशजी हे आमारामधलं असे एक व्यक्तिमत्व आहे की रात्री अपरात्री असो या दिवसा असो, ज्यांना तुम्ही आवाज द्या आणि राकेशजी हजर नाही झाले असा कोणताही क्षण नसतो. त्यामुळं राकेशजींना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मी सर्व आमाराच्या वतीनं आणि क्लस्टर आपल्या क्लस्टर एट आणि सिग्नेट एच्या वतीनं मी राकेशजींना धन्यवाद देतो आणि इच्छा प्रकट करतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही फक्त लढत राहा.
एक बहुत शुभ दिन आज रथ यात्रा का दिन, और इस रथ यात्रा के दिन हमारे इस लोधा अमारा के हमारे राकेश जी जैन द्वारा किया गया एक भरपूर सुंदर प्रयास सिग्नेट के अंदर आज हमारा ये जनसंपर्क कार्यालय भाजपा का प्रारंभ हो रहा है. मैं अपनी ओर से और अपने सिग्नेट के परिवार की ओर से, कल ही हमारी समिति बनी है जिसका मुझे चेयरमैन नियुक्त किया गया है और हमारे और अब जो है वो इस समय सेक्रेटरी बने हैं इस सिग्नेट के यहाँ पे. तो हमारे लिए सिग्नेट के लिए भी गर्व की बात है कि एक सुंदर कार्यालय भाजपा का राकेश जी ने यहाँ बनाया है जो हमारे आसपास के सभी लोगों की छोटी मोटी समस्याओं को दूर करेगा और निरंतर वो प्रयास करेंगे कि यहाँ पे होने वाली सारी समस्याओं को वो ऊपर तक पहुँचाए, उनका प्रयास करे. ऐसी हमारी बहुत बहुत शुभेच्छा, शुभकामनाएं, शुभ मंगल, आशीर्वाद.
कोलशेत गावातील माननीय राकेश जैन साहेब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि या शुभप्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देत आहे. त्याचबरोबर लॉकडाऊन त्याच्या आधीचा काळ आणि लोढा आमारामधलं त्यांचं सांस्कृतिक, शैक्षणिक, वैद्यकीय या क्षेत्रातलं कार्य बघता या कार्यालयातून त्यांना जे लोकांना मदत पोचवायचे, त्यांना ट्वेंटी फोर बाय सेवन ते करता येणार आहे. इथल्या सगळ्या स्थानिकांना ती मदत होणार आहे आणि अशा कर्मठ कार्यकर्त्याने कार्यालय उघडणं हे भारतीय जनता पार्टीसाठी देखील चांगलं आहे. असे कार्यकर्ते घडत राहो, असे कार्यालय उघडत राहो आणि लोकांची सेवा निरंतर घडत राहो, यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ही वसाहत होण्याच्या अगोदर इथे सँडोज कंपनी होती. ते सँडोज कंपनीच्या ठिकाणी ही वसाहत झाली आहे आणि वसाहतीमध्ये मॅक्झिमम उच्च शिक्षित लो स्टाफ भरपूर आलेला आहे. त्यामुळे उच्च शिक्षितांचा माझा जो स्वतःचा अनुभव आहे, त्यांना खूप इंटरेस्ट नसतो पॉलिटिक्समध्ये, पण त्यांना जागृत करण्याचं काम इथे पहि सर्वप्रथम राकेशजीने केलं. कारण मी दोन हजार वीसपासून इथं आलेली आहे आणि अनेक प्रॉब्लेम इथे होते, पाण्याचे असायचे किंवा कोणाचे डॉक्टरचे असायचे, कोणाचे काय उद्घाटन असेल तर हे आले की कार्यक्रमाला शोभा यायची. त्यामुळे सर्वजण बोलवायचे आणि सर्वांच्या ठिकाणी हजर असायचे, उपलब्ध व्हायचे आणि कधी आवडीने काम करायचे सगळं. प्रत्येकाशी त्यांचा संबंध आहे लोघा लोधामध्ये, एकाचीही कोणाशी त्यांच्या विरुद्ध अशी कंप्लेंट नाही आहे. Everybody calls him with affection and he attends the programs with affection. आणि आता लोधामध्ये बी जे पीसाठी एक कार्य कार्यालय हवं होतं, ते त्यांनी आता उपलब्ध केलेलं आहे सर्वांना. सर्वांना मी आवाहन करते की ज्यांनी कोणाला काय गरज असेल त्यांनी या कार्यालयात यावं आणि राकेशजींकडून कामं करून घ्यावीत, आपली आपला पण फायदा करावा आणि या जनतेचा पण फायदा करावा. धन्यवाद.
सभी को जय जिनेंद्र. आज हमारे जैन प्रकोष्ठ के थाना के अध्यक्ष हमारे राकेश जी लोढ़ा ने हमारे लोढ़ा में एक बीजेपी का कार्यालय ओपन किया है. मैं उनसे सिर्फ इतना ही मतलब बोलते हैं ना, अनुमोदना के साथ एक नम्र विनय है हम सबका कि आप जिस मकसद से आज आपने ये ओपन किया है, आपके सभी सपने वो साकार हो. और इनमें एक खासियत है कि अगर कोई चीज ये ठान लेते हैं तो करके ही दिखाते हैं, ये इनकी एक क्वालिटी है. और ऐसा बोलते हैं ना, जोश और उल्लास हमेशा एक लीडर एक नेता में होना चाहिए, तो ही पीछे उनकी टीम भी सक्सेस होती है. तो बस मैं यही अनुरोध करूंगी, यही आपसे नम्र विनंती करूंगी कि आप हमारे जैन प्रकोष्ठ की टीम को लेके आगे बढ़िए और थाना में एक से एक सुपर कार्य कीजिए और अपने जैन समाज का भी नाम रोशन कीजिए. इसी के साथ हमारे थाना का भी नाम रोशन कीजिए. और एक मिनट साथ में मैं ये भाभी की, अगर हमारे प्रमीला भाभी नहीं होते तो कोई चीज सक्सेस नहीं होता, काफी सपोर्ट है उनका. तो हैट्स ऑफ you कि आज वो हमारा की जो भी महिला है, मैं इनका काफी वीडियो वगैरह देखती हूँ, काफी अच्छा इन्होंने यहाँ पे किया है. और जो महिलाओं के लिए किया है उनके लिए तो मेरे ख्याल से सभी आप मतलब जितनी भी महिला है वो हैट्स ऑफ करेगी.
दादांना ऑफिस खोलल्याबद्दल दादांचे आभार मानते आणि दादांचे मी ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष आहे. दादा आमच्यासाठी निम्या रात्री पण येतात, कधी पण काही गरज लागली तर आम्हाला खूप मदत करतात. ऑफिस खोलल्याबद्दल दादाला अभिनंदन माझ्यातर्फे.